वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवं सर्व कार्येषु सर्वदा. ganpati ही देवता बुद्धीची, ज्ञानाची, समृद्धीची आणि सर्व अडचणी दूर करणारी देवता आहे. ganpati चे पूजन हे कोणतेही काम सुरू करण्यापूर्वी केले जाते. ही देवता म्हणजे ज्ञान, धन आणि सफलतेचे दैवत आहे. दर महिन्याच्या कृष्ण पक्षात येणाऱ्या चतुर्थीस संकष्टी चतुर्थी म्हणतात. या दिवशी संपूर्ण दिव-, दिवस काही भाविक उपवास धरतात व रात्री चंद्रोदय झाल्यावर उपवास सोडतात. या दिवशी ganpati ची मनोभावे पूजा करावी. ganpati बाप्पाला आवडणारी फुले, दुर्वा इत्यादी अर्पण कराव्यात. ganpati बाप्पाला मोदक फार आवडतात, त्यामुळे आपल्या बाप्पासाठी कौतुकाने मोदक करावेत व त्याचा नैवेद्य बाप्पासाठी करावा. जमल्यास दिवसभरात ganpati बाप्पाचा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप शक्य होईल तितक्या वेळा करावा. शेवटी देव भक्तीचा भुकेलेला असतो, त्यामुळेच मानस पूजेस महत्व आहे. संकष्टी चतुर्थीचे व्रत संतान प्राप्ती, आपणास व आपल्या कुटुंबाला चांगले स्वास्थ्य लाभावे, आर्थिक समस्येतून मुक्तता मिळावी इत्यादींसाठी विशेष करून केले जाते. ganpati चे अथर्व शीर्ष हे आपले डोके शांत राहावे, मन शांत राहून बुद्धी कुशाग्र होण्यासाठी म्हणतात. त्यामुळे ganpati अथर्व शीर्षाचे पठण हे अवश्य करावे. तसेच ganpati चे संकटनाशनम ganpati स्तोत्र या दिवशी अवश्य म्हणावे. शेवटी प्रत्येक दिवसाचे एक महत्व असते. त्या दिवशी त्या देवतांची पूजा, जप, साधना केल्यास त्याचे विशेष कृपा आशीर्वाद आपणास मिळतात. मानसिक ताणतणाव यातून आपल्याला सुटका मिळते, आपल्या कर्तृत्वाला नवी गती मिळते. त्यामुळे प्रत्येकाने थोडेफार परमेश्वराचे नामस्मरण जरूर करावे. शुभम भवतु.